हाय हॅलो नमस्ते मंडळी, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे GURU and MUMMA. तर मी आजपासून नवीन फॅमिली ब्लॉग म्हणजेच डेली ब्लॉग चालू करत आहे. तर तुम्ही सर्वांनी मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या ओळखीची कोण असतील तर त्यांनासुद्धा माझे व्हिडिओ शेअर करत जावा. मी तुम्हाला एंटरटेनमेंट करायचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि नवीनच चॅनल चालू करते म्हटल्यानंतर थोडीफार चूक बी होतच राहते. जर काही चुकलं तर माफ करा आणि जर काही माझं चुकत आ, चुकत आहे असं वाटत आहे तुम्हाला तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता की ताई तुझं हे चुकतंय, ताई तुझं ते चुकतंय, तू असं कर तसं कर. तुम्ही मला चुकलं तर काही गोष्टी सांगू शकतासा, पण तरी मला जरा सांभाळून घ्या आणि माझ्या चॅनलला खूप चांगला प्रतिसाद द्या. आणि मी पण प्रयत्न करेन की तुम्हाला एंटरटेनमेंट करण्याचा आणि माझे तसेच फॅमिली व्लॉग दाखवायचा मी प्रयत्न करते तुम्हाला. तर सांभाळून घ्या मला आणि मला भरपूर प्रतिसाद द्या, एवढी मी तुमच्याकडून अपेक्षा करते. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका, अजिबात विसरू नका. <laughs> तर मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांना मी सांगू इच्छिते की मी आजपासून पहिला ब्लॉग तयार करते. तर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, तर तुम्ही सांभाळून घ्या मला अशी मी अपेक्षा करते तुमच्याकडून. आणि तर आज आहे दीप अमावस्या. तर आज या दीप अमावस्याच्या दिवशी दिव्यांची वगैरे पूजा केली जाते. तर तो मी आज तुम्हाला व्लॉग दाखवणार आहे. मी माझ्या घरात कशी पूजा केलेली आहे, कशी दिव्यांची मांडणी केलेली आहे. तसेच आपल्या घरात काही लहान मुले असतील तर त्यांना सुद्धा आज दिव्याने औक्षण केलं जातं, ओवाळलं जातं, जेणेकरून मुलांचं आरोग्य वगैरे चांगलं राहावं यासाठी ही दीप अमावस्या साजरी केली जाते. मुलांना ओवाळलं जातं दिव्याने. पिठाचा, कणकीच्या पिठाचा म्हणजे गव्हाच्या पिठाचा गोळ दिवा बनवून तो दिव्याने लहान मुलांना ओवाळायचं असतं. तर ती मी आज सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट करा. तर तुम्ही बघू शकता मी ही आज दिव्यांची अशी मांडणी केलेली आहे आणि हा जो मी कणकीचा दिवा बनवलेला आहे, म्हणजे आमच्या सातारी भाषेत कणिक बोलतात त्याला, गव्हाच्या पिठाला, म्हणून मी कणकीचा दिवा बोलते. तर तो हा दिवा बनवलेला आहे मी. या दिव्याने आज आपण सगळ्या दिव्यांचं औक्षण करून घ्यायचं आहे. तर मी पहिल्यांदा पूजा करून घेते. अशा पद्धतीने आज आपण दिव्यांचे पूजा करायची आहे, दिव्यांना ओवाळायचं आहे आज.
आणि मी आता अगरबत्ती लावत आहे. आणि हा जो मी दिवा बनवलेला आहे तुम्ही बघू शकता, हा असा दिवा बनवायचा असतो आणि ह्याने आज दिव्यांची पूजा करायची असते. मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे देवी नमः. तर तुम्ही बघू शकता मी मुद्दामून जरा लाईट बंद केलेली आहे, तर अंधारामध्ये दिव्यांचा प्रकाश किती मस्त दिसत आहे बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी हे दिव्यांची मांडणी केलेली आहे. आज दिव्यांचे पूजन केलेलं आहे दीप अमावस्याच्या दिवशी आज. तर तुम्ही आहे GURU, ही आहे शिवन्या आणि ही आहे कस्तुरी. तर मी आज यांचं औक्षण करणार आहे. आजच्या दिवशी लहान मुलांचं औक्षण केलं जातं. हो, आमच्या बाळाला चांगलं आरोग्य द्या, हो सुखी ठेवा, है ना. चला पाया पडा दिव्याच्या.
इथं दाखव, इथं दाखव, इथं.
हा, तर अशा पद्धतीनं मी मुलांचं औक्षण करून घेतलेलं आहे. याच दिव्याने आज सगळ्यांचं औक्षण करायचं असतं. दिव्यांची पूजा वगैरे आज याच दिव्याने के करायची असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला, ज्याचं नाव आहे GURU and MUMMA, त्याला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा.